चला ठीक आहे, एक हेडिंग लिहा, यावर प्रश्न यायला पाहिजे बरं का यावर्षी. काचं उत्तर मी तुम्हाला देतो, मग तुम्ही ठरवा क्वेश्चन येणार की नाही येणार तर, बरोबर. हेडिंग काय? BIMSTEC Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic काय कोऑपरेशन. याच्या आधीचे पीवाय क्यू जर बघितले तर भाऊन प्रश्न या शब्दावर विचारलाय, टेक्निकल अँड तांत्रिक आणि काय आर्थिक सहयोग. राज्यसेवा दोन हजार बावीस चा काय होता प्रश्न होता. मी पीवाय क्यू पण सोबत घेऊन आलेलो आहे. प्रश्न काय येते मला असं वाटते, अरे काय म्हणते का बरं येईल असं मला वाटते, त्याचं कारण असं आहे, नंबर एक, विशाखापट्टणमला सेकंड बिमस्टेक पोर्ट कन्क्लेव्ह होत आहे, दुसरं कितवा दुसरं, पहिलं दोन हजार एकोणीस मध्ये भारतातच झालं, नंबर एक. नंबर दुसरं कारण, एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये सहावं बिमस्टेकचं संमेलन झालं, जिथं मोदीजींनी उपस्थिती दर्शवली. आता सहावं आहे, दरवर्षीच होते, पण सहाव्याचं महत्व यासाठी आहे, इथं बिमस्टेक व्हिजन दोन हजार तीस हे प्रसिद्ध करण्यात आलं. ही शिशु अवस्थेतील संघटना आहे बरं का. आणि जेव्हा लहान संघटना, लहान शब्द वापरू नये आपण, नवीन संघटना जेव्हा काहीतरी नवीन करते, शंभर टक्के प्रश्न असतो. दुसरं, आणि ज्या पोरांना असं वाटते की मराठी न्यूजपेपर मधल्याच न्यूज येते, त्यांच्यासाठी हे गिफ्ट आणलेलं आहे. कळलं का? वरण भात पोरांनी हे बघावं, समजलं ना? विषय कळला का? म्हणजे एक मानसिकता आहे ना, जुनी मानसिकता, लोकसत्तामध्ये येईल तरच मी करील, कळलं का? आयोग इथपर्यंत गेलेला आहे. आणि बघायचं असेल तर चालू घडामोडी, इकॉनॉमीचे प्रश्न गुगलमध्ये टाका, एंटर मारा, तुम्हाला इंग्लिश एक्सप्रेसचा काय दिसेल, सोर्स दिसेल. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. तर नाऊ आजचा केपीआर आपला काय काय अरे काय शिकायचं आहे? बिमस्टेक. चला सुरू करू. हे दोन प्रश्न बघा पीवाय क्यू यासारखे. त्यांना एकोणीसावी अलिप्त नामचं संमेलन विचारलं होतं, जे अठरा महिन्याआधी झालं होतं, परीक्षेच्या अठरा महिन्याआधी. Is that clear? आणि हे बघा, नौदल सराव विचारलं. जर नौदल सराव विचारू शकते तर पोर्ट कन्क्लेव्ह तर शंभर टक्के विचारेल. पोर्ट म्हणजे बंदर, समजते तुम्हाला? बिमस्टेक देशांच्या म्हणजे जे बंदर आहे त्यांचं कळतो तुम्हाला. आणि हा प्रश्न राज्यसेवा दोन हजार बावीसचा. चला बघा, बिमस्टेकचे उद्दिष्ट तांत्रिक आणि आर्थिक सहकार्य. म्हणजे मला सांगा, नावावर प्रश्न होता, ओके. तरी राज्यसेवा कंबाईन काही पण करा, शेवटी एक्झामिनर ते एकच आहे ना. ओके, पाकिस्तान सदस्य आहे का? नाही आहे. मुख्यालय याचं बांगलादेशमध्ये आहे, नेपाळमध्ये नाही आहे. पर्याय क्रमांक किती? तीन याचं आन्सर होतं. चलो सुरू करेंगे अभी. त्यामुळे हेडिंग लिहा, ओके, बिमस्टेक. ह्या दोन बद्दल माहिती मी तुम्हाला नंतर देतो, ऑनलाईन वाले एक अपडेट द्यायचं तुम्हाला, मला रिमाइंड करजा. चला.
आता बघा बिमस्टेक लॉंग फॉर्म लक्षात, स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये झाली या संघटनेची. ऍक्च्युली सध्या भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये, फॉरेन पॉलिसीमध्ये सार्क, आशियान या दोघाही पेक्षा जर मोस्ट प्रायोरिटी ऑर्गनायझेशन जर कोणती असेल तर त्याचं नाव आहे बिमस्टेक. कसं काय आहे तर बघा, तर याच्यामध्ये बफरिंग होत आहे का रे? आता बघा, एक संघटना आहे ज्याचं नाव आहे SAARC, Association of South East Asian Nation, sorry SAARC, बरोबर नाही का? South Asian Association of Regional Cooperation. आणि एक संघटना आहे ज्याचं नाव आहे ASEAN, Association of South East Asian Asian Nation, Asian Nation, बरोबर. एक आहे आशियान आणि एक आहे काय सार्क, बरोबर. बघा, या संघटनेची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये झाली सार्कची, आणि संघटन पासष्ट ते सत्तर सदुसष्टच्या दरम्यान हे स्थापन झालं. कोणतं? SAARC, sorry ASEAN. आता बघा भारत कुठं आहे, भारताची उपस्थिती कुठं आहे? एशियामध्ये आहे. आपण एशियामध्ये आहो ना, बरोबर. सार्कचं पण प्रेझेन्स एशियामध्ये आहे, साऊथ असोसिएशन रिजनल कॉपरेशन, बरोबर, साऊथ एशियाचं. हे साऊथ ईस्ट एशियाचं आहे. ऐक ना भाऊ, हा साऊथ ईस्ट एशिया आणि भारताला जी सीमा लागते इकडल्या ह्या सगळ्या, बरोबर, हा म्हणजे साऊथ एशिया. आता कळलं का? हा झाला साऊथ एशिया आणि हा झाला साऊथ ईस्ट एशिया. आता कळलं? इथलं जे ऑर्गनायझेशन आहे त्याचं नाव आहे आशियान आणि इथलं जे ऑर्गनायझेशन आहे त्याचं नाव काय रे? सार्क, बरोबर नाही का? मग आता बघा प्रॉब्लेम काय, प्रॉब्लेम हा आहे प्रॉब्लेम हा आहे की सार्कचं मागच्या पाच दहा वर्षापासनं संमेलनच झालं नाही, संमेलनच झालं नाही. म्हणजे मी जेव्हा प्रिपरेशन करत होतो इनिशियल फेजला तेव्हा एक झालं होतं, तोपर्यंत आतापर्यंत संमेलनच नाही. मग ज्या ऑर्गनायझेशनचं संमेलनच नाही, कम्प्लिटली इनव्हॅलिड. ऍक्च्युली सार्कचा मुद्दा तुम्हाला सर बिमस्टेकमुळे मध्ये सार्क कसं काय आलं? वेट अँड वॉच, सबर करो. सार्कचा एकीकरणाचा मुद्दा म्हणजे साऊथ एशियाच्या, दक्षिण एशियाच्या एकीकरणाचा मुद्दा हा सर्वप्रथम आला, पण त्याचं एकीकरण सर्वात लास्टमध्ये झालं. का बरं? तर दोन भावकीमधले भांडणं, भारत पाकिस्तान. मग जेव्हा आपल्या इथं राजीव गांधी साहेब आणि तिकडे बेनझीर भुत्तो हे प्रधानमंत्री होते तेव्हा पंच्याऐंशी मध्ये सार्कची स्थापना झाली, पण अजूनपर्यंत सार्कचं तेवढा आउटकम नाहीये.
Is that clear? त्यामुळे साऊथ दक्षिण एशियामध्ये भारताला कोणती संघटन नाही आहे. दुसरं, साऊथ ईस्ट एशियामध्ये गेलं तर भारताला आशियानचं सदस्यत्व नाही आहे. भारताला आशियानचं सदस्यत्व का नाही? कारण भारत हा राहतो साऊथ एशियाच्या गल्लीमध्ये. हे कोण्या गल्लीतलं संघटन आहे? South East Asia. त्यामुळे भारत आशियानचा काही नाही, सदस्य नाही. मग भारतानं काय केलं, असं संघटन शोधलं ज्याच्यामध्ये याचे सदस्य असेल आणि याचे सदस्य असेल, आणि ते संघटन म्हणजे बिमस्टेक. कळलं? म्हणून एक वाक्य लक्षात ठेवायचं, BIMSTEC is a pool between SAARC and ASEAN. कळली इथपर्यंत? सार्क आणि काय? आशियान. आणि म्हणून त्यांना हळूच प्रश्न विचारला होता, जर आठवते का, हा पीवाय क्यू आहे ना? ओके, आशियान मध्ये खालीलपैकी कोणता देश काही नाही, सदस्य नाही. पाठ नाही करायचे होते. ओके, आन्सर काय होतं? मेरा भारत महान. ओके, ऑनलाईन वाले, हा कोणत्या वर्षीचा पीवाय क्यू आहे हे मला सांगा. Is that clear? आहे ना पीवाय क्यू? मी घरून छापून नाही आणलं. या प्रकारे प्रश्न बिना पाठांतरानं बाहेर निघते आणि हे मी शिकवलंय पोरांना, असं नाही शिकवलं नाही म्हणून, हे शिकवल्यापैकीच आहे. चला जाऊ पुढे. The moral of the story is that की बिमस्टेक हे सत्त्याण्णव मध्ये का स्थापन केलं, तर आशियान आणि काय सार्क यांचं पूल. मग इथं एक्झामिनर तुम्हाला प्रश्न विचारेल, जर एक्स्ट्रीम लेवलवर गेला तर तुमची एक्स्ट्रीम लेवल त्याची एक्स्ट्रीम लेवल नाही, कारण त्याला माहिती आहे ना की BIMSTEC is a SAARC and ASEAN. आणि मग तो विचारेल प्रश्न, पुढील पैकी दक्षिण एशियामधील कुठला असा देश आहे जो बिमस्टेक मध्ये आहे? मग वरण भात पोरगा काय म्हणेल, ओ बापरे एवढं डीप मध्ये बैताडा, ते संघटनच दोघांचं पूल तयार करणार आहे, बरोबर? अरे समजलं का? तर या तऱ्हेनं प्रश्न काय काढायचे आपल्याला बाहेर काढायचे आहे. एकदम परफेक्ट समजलं? मग मला सांगा, बिमस्टेकचा पहिला उद्देश काय? तांत्रिक आणि आर्थिक सहयोग. कुठं? बे ऑफ बेंगॉल मध्ये. भाऊच्या नावातच आहे, Bay of Bengal multi sectoral. एकूण सहा सेक्टर आहेत इथपर्यंत. आणि कोणते देश आहेत? सार्क आणि आशियानचे. चला पुढे जाऊ आता थोडं. आता बघा, हे देश आहे, बघा हे सगळे देश हे पूर्ण याचे काय सदस्य आहे. लक्षात ठेवायचं, भारत आशियानचा सॉरी भारत बिमस्टेकचा हा संस्थापक सदस्य आहे. काय आहे? संस्थापक सदस्य. जुन्या पॅटर्न मध्ये प्रश्न विचारला जात होते, जुन्याचा अर्थ होतो चोवीसच्या आधीचा. Member Bangladesh, Sri Lanka, India, Thailand, Myanmar, Nepal and Bhutan याचे मेंबर आहे. ढाकामध्ये काय याचं सेक्रेटरीट म्हणजे सचिवालय आहे. पर्पज माहित आहे तुम्हाला. आणि स्थापना एकोणीसशे किती मध्ये झालं? सत्त्याण्णव मध्ये. ऑनलाईन वाल्याने याची पीडीएफ पीपीटीची मी तुम्हाला लिंक देतो, ते क्लिक करून टेलिग्रामवर चालले जा, उपलब्ध होऊन जाईल. चलो बेसिक इथपर्यंत. आता पुढे बघा.
India second BIMSTEC port conclave, भारतानं दुसरं याचं पोर्ट कन्क्लेव्ह. मला सांगा, हे पूर्ण संघटन बे ऑफ बेंगॉल मधलं आहे, म्हणजे समुद्रामधलं आहे, आणि अशा संघटनेचं पोर्ट कन्क्लेव्ह होणं इम्पॉर्टंट आहे की नाही? आणि ते झालं विशाखापट्टणम मध्ये, म्हणजे कुठं? इंडियात. हे दुसरं होतं, पहिलं पण विशाखापट्टणम मध्येच झालं. ओके, ते झालं दोन हजार किती मध्ये? एकोणीस मध्ये. आणि दोन हजार किती? पंचवीस मध्ये. म्हणजे एवढ्या दिवसानंतर होऊन राहिलं. शंभर टक्के प्रश्न विचारणार. आणि एप्रिलमध्ये सहावं याचा संमेलन. थीम आहे याची navigating the future blue economy. Blue economy शिकवलेला आहे परवाच. सांगा एसडीजी गोल क्रमांक, गोल क्रमांक, गोल क्रमांक किती? चौदा. असं आलं पाहिजे आन्सर. हे स्ट्रेंथ आहे बरं तुमची सर्वात मोठी. विषय कळला का? बाकी पोरांना ब्ल्यू इकॉनॉमी पर्यंत पोहोचायला वेळ लागतो. आता नवीन इकॉनॉमी आली आहे, ऑरेंज इकॉनॉमी. कोणती? ऑरेंज. विषय कळला का? आठवते परवाच्या दिवशी म्हणजे महिन्याभराआधी एक वेव संमेलन झालं मुंबईला. तिथं शब्दाला कोणता? Orange economy. प्रश्न विचारेल, उत्तर येईल, आणि मग आपले भोळे भारत पोरं ओके फाडू फाडू ऑरेंज इकॉनॉमीला वाचेल. तोपर्यंत नंतर प्रश्न काय होऊन जाईल? बंद होऊन जाईल. इनोव्हेशन अँड सस्टेनेबल काय पार्टनरशिप हे याची काय थीम आहे. परफेक्ट. चलो काय राहिला आता? एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये स्थापन झालं. कळलं इथपर्यंत? दक्षिण आणि आग्नेय आशिया राष्ट्रांना काय करते? एकत्र करते. हेच तर स्ट्रेंथ आहे याची. विषय कळलं इथपर्यंत? चला बस. आणि सदस्य देश मी वाचून दाखवलेले आहे. एकूण किती सदस्य देश आहे याचे? सात. पहिले चार होते, नंतर तीन, आणि चार मध्ये इंडिया काय याचा फाउंडिंग मेंबर आहे. विषय कळला का? डिस्क्रिप्टिव्ह मध्ये वगैरे प्रश्न विचारते बरं का, की BIMSTEC is a pool between Asia and South East Asia, explain. तर तुम्हाला हीच गोष्ट लिहायची आहे की सार्कचं संमेलन होत नाही, वैयक्तिक भांडण आहे, त्यामुळे ते इनव्हॅलिड आहे, आणि भारत आशियानचा काय बनू शकत नाही सदस्य. का नाही बनू शकत? ऍक्च्युली झालं काय होतं, ऐक ना भाऊ अभिषेक ऐक, एकोणीसशे एकाहत्तर मध्ये भारतानं अर्ज केला होता. सिक्स्टी सेव्हन मध्ये स्थापन झालं की बाबा मला आशियानचं काय द्या, सदस्यत्व द्या. पण दोन कारणामुळे आशियानचं सदस्यत्व नाकारण्यात आलं. पहिलं म्हणजे काय, तर तू त्या गल्लीतला आहे, साऊथ एशियामधला, आम्ही साऊथ ईस्ट एशियामधील आहोत. आणि दुसरं म्हणजे एकाहत्तर मध्ये बांगलादेश निर्माण झाला होता आणि भारतानं स्वतःहून म्हटलं होतं मी निर्माण केला. मग आशियानवाले देश म्हणे की अरे बाबा हा सार्वभौमत्वाचा रिस्पेक्ट करत नाही. आणि तेव्हा कोल्ड वॉर चालू होता. काय चालू होता? Cold war. आणि भारत होता अलिप्ततावादी देश, आणि त्याचं पहिलंच प्रिन्सिपल होतं सार्वभौमत्वाचा काय करणे, रिस्पेक्ट करणे. ते म्हणे हे रिस्पेक्ट आहे का, म्हणून म्हणे बाबा तू तेरी गली में सही. म्हणून भारत आशियानचा काय बनला नाही सदस्य. Is that clear? हे जर माहित असेल तर ते उत्तर फटकन निघते. कोणतं?
भारत आशियानचा. तुम्हाला कळलं ना की कंटेंट जर डेफिसिट नसेल तर आन्सर फटाफट उडत निघतात. चलो डन. तर या तऱ्हेनं भारत काय बनलाय त्याचा सदस्य. ठीक आहे. ह्या दोन बॅचेस आरंभ राज्यसेवा पूर्वसाठी आहे आणि प्रहार कंबाईन पूर्वसाठी आहे. दोन्हीला जो तुम्ही खूप प्रतिसाद दिला, याला तर तुम्ही प्रमाणाच्या वर प्रतिसाद दिला. सूचना एवढी होती, दोन्ही बॅचेसला डाउनलोड ऑप्शन आलेला आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं, ऍपमध्ये डाउनलोड होते आणि नेट चालू पाहिजे, फक्त बफरिंग न हो यासाठी ते डाउनलोडिंग असते. ठीक आहे, इथपर्यंत सगळ्या नोट्स वगैरे या आहे. आणि याला मला वाटते काहीतरी दहा टक्के ऑफ चालू आहे. कशाला? आरंभला. A B H I ten हा कोड वापरा, बरोबर. आरंभवाले पटापटा बघा लेक्चर. आता परीक्षा सत्तर दिवसावर आलेली आहे आणि प्रहार तर अजून वेळ आहे, बरोबर नाही का? अजून ऍड पण नाहीये, त्यामुळे होऊन जाईल ते. चला ठीक आहे, बाकी काय राहिलं का शिकवायचं? चलो सब एकदम ओके ओके ओके. चला कळलं का रे मला सांगा, लक्षात आलं का? ओके, पीवाय क्यू लक्षात आला? पीवाय क्यू लक्षात? इथं जर विचारला, डायरेक्ट विचारेल तो की भारत बिमस्टेकचा संस्थापक सदस्य आहे का? ओके चला डन. हे झालं या प्रकारे. आणि हे या दोन कारणामुळे एप्रिलमध्ये सहावं संमेलन कुठलं? बिमस्टेकचं थायलंडमध्ये झालं. तिथं काय आणलं? व्हिजन दोन हजार किती तीस आणलं. ठीक आहे. आणि त्यानंतर पोर्ट कन्क्लेव्ह आणि इव्हन म्हणजे बिमस्टेक ॲग्रिकल्चर संमेलन पण झालंय बरं का. आणि भारत याला प्रायोरिटी ऑर्गनायझेशन मानतो. मग एक्झामिनरला माहित असेल ही गोष्ट, मग ती विचारण्याची शक्यता जास्त असेल. ठीक आहे, चलो डन. सर प्रहार बॅचची लेक्चर काय म्हटलं? Nepal and Bhutan join BIMSTEC not a founder member. नाही नाही नाही, इंडिया रे, इंडिया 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 म्हटलं रे, इंडिया इंडिया, नेपाळ भूटान नाही, इंडिया ना रे, थायलंड बरोबर, करेक्ट. युपीएससी दोन हजार पंचवीसला पण क्वेश्चन होता. हो नाही, युपीएससी दाखवलं की जरा बरं वाटत नाही, त्यामुळे ते काही काही प्रश्न न दाखवलेले बरे असतात. हा म्हणून दाखवलं नाही ते. हा काही काही हा काय करा, पोरांनी काय केलं, स्वतःला बांधून घेतलेलं आहे. तुम्ही परीक्षेसाठी स्वतःला बांधा की मी कंबाईन कंबाईन करणार, राज्यसेवा राज्यसेवा करणार, पण पीवाय क्यू बघताना स्वतःला बांधू नका बरं का. ते एकदम त्याला काय म्हणतात, हा काय म्हटलं, अरे दीपक त्याला धडकनची आठवण झाली होते. बरं बरं, पोरांना काव्य सांगतो. यस यस, आपलं काव्य आहे धडकन नावाचं, ते सांगतो. पोर आपलं पोर काय कार्यकर्ता. हम्म बॅच घेताना चुकलं, कोर्स चेंज करून मिळेल का? ऑफिसला फोन करा आम्हाला, ऑफिसला फोन कर, सब चेंज. अरे काय भारतात काय चेंज करून नाही मिळत, कोर्स आहे हा वा, कळलं का? असं आहे का की इथं संघटना चेंज होते तर सार्ककडून आपण बिमस्टेककडे चाललो. आता कोर्स आहे, तू कर फोन, आता नको करू, बारा वाजता कर. हा चला, प्रहार बॅचचे लेक्चर लाईव्ह होतात का? ते हायब्रिड होतात. जसं लेक्चर झालं लगेच अपलोड होते, एडिट वेडिट झंझट नाहीच आपल्याकडे. लाईट कॅमेरा अँड ऍक्शन बस.
चला डन दीपक, ओके ओके, हा चला done done done, yes yes yes. चला जय शिवराय, जय शिवराय, डन. ब्रिटनची संसद आहे. अरे काय रे दीपक, काय विचारलं रे? ठीक आहे, चला डन, ओके. एक वेळा सर्वांनी बटन आता लाईक करून घ्या येऊपर्यंत आलं तर, माहिती आहे का? हा, मला काही भारतरत्न मिळणार नाही, पण लेक्चर सेव्ह राहील. तुम्हाला माहिती नाही गोष्ट, लाईक केल्यामुळे भारतरत्न मिळत नाही, ते सेव्ह राहते, म्हणजे तुम्हाला शोधायला वेळ जात नाही जास्त. चला व्हेनेझुएलावर नंतर बोलतो, व्हेनेझुएलावर नंतर बोलू आपण. इरज मी सकाळीच वाचलं. आर टी ओ एम ची ऍड बद्दल काय माहित नसते बाबा मला. ऍड ऍड परीक्षा केव्हा होईल, कट ऑफ किती लागेल, है ना, या ज्या नॉन, त्याला काय म्हणतात की नॉन नीड थिंग, या गरजेच्या नाही, गरजेची ही गोष्ट आहे. चला ठीक आहे आकाश, मी वाटल्यास इन्फॉर्म करून तुला सांगतो. चलो ठीक आहे, रुकेंगे.